रक्षाबंधनाचा सण.
भाऊ बहिणीचे अतूट नाते साजरे करा DTDC courier सोबत. आपल्या प्रिय भावाला राखी व बहिणीला गिफ्ट पाठवा. देश असो वा विदेश, या रक्षाबंधनाला आपल्या भावंडांना आपल्या प्रेमाचे प्रतीक पाठवण्यासाठी DTDC courier सदैव आपल्या सेवेत. राखी बुकिंग चालू आहे. Free pickup and packing. Courier क्षेत्रातील विश्वसनीय नाव म्हणजेच DTDC. भावाला राखी व बहिणीला गिफ्ट पाठवायला आता उशीर कशाला? आजच आम्हाला संपर्क करा. आमचा पत्ता: shop number 21, White House Society, Airport Road, near Business Bay, Yerwada. Mobile number 8806027462 तसेच 9272512623.
लाडक्या बंधुराया, आले राखी मी बांधाया.